तरी मी जर सगळ्याला कारल्या कट्ट्या कट्ट्या काढून तुझी मी आणल्या.
बोल.
ठीक आहे, तू बोल देख.
तू बोल.
तू बोल.
अरे तू सांग.
मी कैचीने कापल्या हा नक्क नाही माझे ती आणि सगळ्या काजली कारल्या. तुला काय देऊ? अ?
काय घेणार?
निवड आहे.
नमस्कार. आज संडे. आज दारावरती कोळीण आलेली मच्छी घेऊन. तिच्याकडे कोलंबी, इतर मच्छी होती आणि तळ्यातले मासे आणि माकळ्या होत्या. तर ह्या जवळपास 200 रुपयाच्या माकळ्या घेतलेल्या आहेत. 200 रुपये ॲक्च्युली त्यांनी सांगितले, पण कमी केलेले आहे. तर खूप फ्रेश आहेत सगळं, त्याचं काळं वगैरे काढलेलं आहे. तर चिकन तर असेलच, पण त्याच्यासोबत आमच्या आई चिकन न खाल्ल्यामुळे माकळीचा रस्सा बनवला जाईल. तर एकदम फ्रेश माकळे आहेत. तर हा सुद्धा आज मेनू एक तयार केला जाईल. तर त्याची माकली बनवण्याची रेसिपी मी नक्कीच लोड करीन, नक्की पहा. पुढील मेनू माकळी रस्सा. त्याच्यासाठी कांदा, टॅमॅटो, खोबऱ्याचा किस वगैरे कापून घेतलेला आहे. तेल गरम केले, त्याच्यामध्ये लसूण परतवायला टाकलेला आहे. आता एक एक घटक त्याच्यामध्ये टाकले जातील. तर आता कांदा आणि टॅमॅटो टाकलं जात आहे. कांदा टॅमॅटो व्यवस्थित शिजवलं जाईल, परतवलं जाईल आणि साधारणतः कांद्याला लालसर कलर आला की त्याच्यामध्ये बाकीचे घटक टाकले जातील. आता हिंग आणि हळद त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. हळद हिंग व्यवस्थित परतवलं जातं आहे.
कांदा.
आता मसाला टाकला जात आहे. मसाला आणि माकळी हे एकत्र मिक्स करून त्या टोपामध्ये टाकली जाते. आता ते पूर्णपणे व्यवस्थित ढवळून घेतलं जाईल आणि त्याच्यानंतर त्याला शिजण्यासाठी वाफेवरती ठेवलं जाईल. तर माकलीचा रस्सा खूप छान प्रकारे बनतो. माकली दोन प्रकारामध्ये येते. एक असते ती खूप जाड असते आणि दुसरी ही पातळ असते. तर पातळ माकली शिजायला चांगली लागते, चवीला चांगली लागते आणि शिजायलासुद्धा लवकर शिजते. त्याच्यामुळे आम्ही हीच माकली घेतो आणि आज नेमकी तीच माकली मिळाली, त्याच्यामुळे ती बनवायला घेतली आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवलं जाईल, थोडंसं पाणी टाकलं जाईल आणि शिजवण्यासाठी ठेवलं जाईल. आणि उकल आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा खोबऱ्याचा किस टाकला जाईल.
वाटण.
अशा प्रकारे आपली माकली तयार झालेली असेल. तर मंद आचेवरती ठेवलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे. आता 10 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये ते वाटण घातलं जाईल आणि पुन्हा 5-10 मिनिटे गॅसवरती ठेवून माकली पूर्णपणे तयार झालेली असेल.